तर काय आपली वैदू आलेले. Happy birthday Vaidu.
Thank you.
Party
पार्टीला पैसे नाही आहेत.
का?
पिंट्या नाना करून घेतो आता पैसे.
सो मावरा घेऊन चाललोय पार्सल. आपल्या इथून लय ट्रॅफिक लागले म्हणून इथूनच चाललोय मधल्या रस्त्याने. खेडू सोनाला डायरेक्ट इकडे जाईल रुनवल सिटीहून. पार्सल कुठे माहिती आहे का? आनंद रेजिडेन्सी कुठे? आपल्या इथंच ना?
मी पण नाक्यावरती.
हा, तीच वाटतं. नाही मला बोलते रुनवल सिटीमध्येच बोलते जा. मी जेव्हा समजलो त्यांनी आनंदम रेजिडेन्सी बोलले ना तेव्हा समजलो. सो चाललोय आता मस्त सर्व्हिस रोडने चाललोय मधल्या रस्त्याने. बघा मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच दुकानावरती आलोय. दुकानावर तर सकाळी सहा वाजता झालंय, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे. सकाळचे वाजले पावणे दहा वाजले, तर नाश्ता करायला घेतो डायरेक्ट. ऐकला बघा आपला सर्व मावर वगैरे लावून झालेला आहे. तुम्हाला फक्त वावच दाखवतो. वाव बघा कसली खतरनाक आहे. म्हणजे बघा वाव, हे असं मावरा अजून बर्फ वगैरे टाकला नाही. तर पहिले आई बोलली नाश्ता करून घे, नंतर कस्टमर आले की तुला नाश्ता करायला टाइम भेटणार नाही, नाही तर डायरेक्ट एक वाजताच करायला लागेल. पहिले नाश्ता करून घेऊ. तो चला आणलाय मामाने. काही मामाने काय आणले बघू डब्याला. मस्त सुकट बनवून आणले वाटतं मामाने.
रात्री नातूच तिचा वर लागला ना.
हे बघा सुकट आणि बटाटा घातले. तर चला पटापट या नाश्ता करा, लगेच कस्टमर आले की भेटणार नाही करायला. चला करून घेऊ नाश्ता लवकरच. दुपारचे वाजलेत बारा वाजलेत. सकाळपासून एवढा कस्टमर चालू होता ना, जसा नाश्ता केला तसा कस्टमर यायची सुरुवात झाली. तर आता जरा येऊन जरा असं बसलोय, बर्फ वगैरे कापून झालेलं आहे, सर्व फ्रीज वगैरे भरलेलं आहे. त्या साईडला बघा, आई बसले इथं, आताच बर्फ टाकले जस्ट मावऱ्यात. आपला मित्र क्या बोलता भाई, बहुत दिनों बाद, दो दो संडे को नहीं आया, क्यों नहीं आया?
एक्झाम चालू है.
अभी हो गया?
हाँ.
हाँ बघितलं किती मनावर घेतो पेपराचा. इतना क्यों मन पे लेता है?
हम्म.
इतना मन पे क्यों लेता है? हाँ बता ना, कितनी में तो अभी?
आया. चौथी में.
कौन से स्कूल में?
अल्फा.
अल्फा कल्याण में चलेगा. सो मटनवाल्याचा मुलगा आहे. दर रविवारी सुट्टी असते तर दर रविवारी आपल्या इथे येतच बसायला. तुम्ही इथं बघितलं असेल मागच्या दोन व्हिडिओमध्ये होता तो, आणि दोन रविवार तो आलाच नाही. त्याला मी दोन वेळा विचारलं, भाई तू पोराला घेऊन का नाही आला? तो बोलतोय तू एक दिन सोया था, नींद से उठा नहीं ना, इसलिए तेरे पापा बोल रहा था.
हम्म. होता नहीं.
तर बघा आज कसा दिवस जातो कसा नाही. लास्ट पर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. ते गाईज आपला मित्र आपल्याला मदत करतो बघा. मार मार, धीरे धीरे से मार.
उठाएगा क्या तेरे को? उठाने को नहीं आएगा उतना बाल्टी.
इसके ऊपर डाल, डाल उसके ऊपर डाल.
बघा बघा, रख रख,
थोड़ा लेने का ना,
कॉन्फिडन्स बहुत है तेरे में.
उसके ऊपर डाल, वो काटता है ना उसके ऊपर डालो.
चला तर काही दुपारचे वाजले दोन वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आज म्हणजे जरा म्हणजे खूपच लेट बंद झालं दुकान, कस्टमर चालू होते त्यामुळे दुकान लेटच बंद केलाय. तर चला आता निघतो मस्त घरी जायला. कुठे चाबी कुठं बास्केट बघ. तर चला आई पण रेडी झाले, निघूया जायला. थांब इथे या साईडला कुठेतरी बघ. आई बाई आहे, नशीब भेटले नाही तर शिवाय ऐका लागले असते. चला निघूया गाईच. चला आपली गाडी पण इथंच आहे, निघूया, भेटूया चार वाजता. Let's go. चला तर काही दुपारचे वाजले साडेचार वाजले, दुकानावर आले, जरा लेट झालो, दादा लवकर आला. मी मी मस्त झोपलेलो, झोपच झाली नाही. दा-, दादानी किती पाच सहा फोन तर केले असते मला. का व्हायचं ये बघा, याला काय आला काय माहित. असं चला दुकानावर आलं तर दुकान वगैरे दादानी लावलेलं आहे. आपल्याला फक्त एकच काम आहे, तो बरफ थोडासा बाकी आहे, थोडं फोड फोडायचा, तो फोडून घेऊया. जसं नाक्यावर आलो तसं नाक्यावर ट्रॅफिक पण खूप लागले आणि मी गाडी पण तिकडेच लावले मटनवाल्याच्या इथे. दादाला सांगितलं तू घेऊन ये. आणि त्या नाक्यावर एवढी ट्रॅफिक लागली ना भाई, दुपारच्या टायमातच लागते, बाकी सकाळी वगैरे लागत नाही, दुपारी याच टायमात लागते, चार साडेचार पाच याच दरम्यान. हे बघा पूर्ण ट्रॅफिकने जाम केले ना. आपलं दुकान वगैरे लावून झालेलं आहे या साईडला बघा, पूर्ण दुकान वगैरे लावून घेतलंय. इकडे पण जाम झाले पूर्ण, हे बघा ह्यो रस्ता पूर्ण जाम झालाय. तर बघू आता कधी ट्रॅफिक क्लिअर होते. आता लवकर तर होणार नाही, कारण की पाच सहा सहा ते साडेसहा वाजेपर्यंत पूर्ण क्लिअर होते. त्यानंतर वापस जाम होते सात वाजता. सात वाजले की ते ट्रॅफिक हवालदार येतात आणि ते पण क्लिअर करून टाकतात पूर्ण ट्रॅफिक. सो बघूया आज कसा दिवस जातो कसा नाही. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा, अजून मजा येणार आहे. सो भेटू नंतर. तर गाईज संध्याकाळचे वाजले साडेसहा वाजले, ट्रॅफिक काय अजून क्लिअर झालेली नाही आहे. तर मी चाललो आता मामाच्या इथं हेडूसनला. सो आज आपल्या वैदवीचा बड्डे पण आहे, जाऊ तिला विश वगैरे करू आणि तिथूनच जाऊ लगे भाकरी आणायला. सो चला, ट्रॅफिक एवढी आहे ना भाई, सांगून फायदा नाही. आणि जसे मी बोललो बघा संध्याकाळी सहा साडेसहाला अजून होईल, तसे जास्त अजून वाढले, इथे गाड्या घुसायला पण जागा नाही आहे. तर चला निघूया पटापट, कोपरे कोपऱ्याने जाऊ, आपल्याला स्कूटी घेऊन जायचं, कोपरे कोपरे कोपऱ्याने निघून या. चला निघूया, मला नाही वाटत निघेल म्हणून. हे बघा फुल ट्रॅफिक आहे, फुल जाम. आणि आपली गाडी पण त्या साईडलाच लावली मटणवाल्याच्या इथं. हो चला निघूया काय. बघा हे पूर्ण जाम झाले, आता कुठून घालू गाडीनं, कुठून टाकू. चला बघू आता पुढच्या पुढं.
चला तर काय आपली वैदू आलेले. Happy birthday Vaidu.
Thank you.
Party
पाचला पैसे नाही आहेत.
का?
पिंट्या नाना करून घेतो आता, पैसे नाहीत माझ्याकडे.
ए असं नाही करायचं यार, बर्थडे ना यार, असं काय करत?
अरे पैसे नाही आहेत आता, पैसे कोणते करू मागं? मम्मी त्या मम्मी पैसे दे ना का बघ.
<laughs>
मम्मी पैसे दे. मम्मी ना पैसे दे बघ.
नाही नाही चल काय नाही, चल कवा येशील नाक्यावर?
नाना बोलले सात वाजता, मग आता मी तयारी करायला घेईन. तनु दीदी येणार आहे.
बरोबर झुला भाई, खतरनाक झुलतो रे प्रेम लय.
आराम आरामात करायचा बाई काम.
हा बरोबर आहे, घाई नाही करायची ना, सध्या कस्टमर पण कमी आहेत.
आराम आरामात जरा.
तो भाई इथं एक साईडला झुलायला घेतले कपडे त्याने. बाकी काय बोलतो जरा बोल ना तुझं काहीतरी, सांग ना यार, सांग ना काहीतरी.
काय सांगू आता? हा कस्टमर सकाळपासून लय होते रे.
मग
आता टाइम भेटला.
आता टाइम भेटला का जरासं बोलायला?
हा.
चला तर काही संध्याकाळच्या वाजलेत सात वाजलेत, तर मी आणि रोहन चाललोय मस्त. आपल्या एका कस्टमरची ऑर्डर आहे मच्छीची, सो मावरा घेऊन चाललोय पार्सल. आपल्या इथून लय ट्रॅफिक लागले म्हणून इथूनच चाललोय मधल्या रस्त्याने. खेडू सोनाला डायरेक्ट इकडे जाईल रुनवल सिटीहून. पार्सल कुठं माहिती आहे का? आनंद रेजिडेन्सी कुठे आपल्या इथंच ना?
मी पण आठवते.
तीच वाटतं. नाही मला बोलते रुनवल सिटीमध्येच बोलते जा. मी जेव्हा समजलो त्यांनी आनंदम रेजिडेन्सी बोलले ना तेव्हा समजलो. सो चाललोय आता मस्त सर्व्हिस रोडने चाललोय मधल्या रस्त्याने. येऊ बघा, चला पटापट देऊन येऊ. आपल्याला वैदीचा बर्थडे बी सेलिब्रेशन करायचा. बाई ट्रॅफिक एवढी लागली ना त्या साईडला बघा, पूर्ण जाम आहे. बर्थडे सेलिब्रेट करायला भेटतो ते भेटतो का नाही ते पण ना माहित. बघू चला लवकर लवकर जायचा प्रयत्न करू. Let's go. चला तर काय आता निघतो जायला. पार्सल मच्छी वगैरे देऊन झालेले. आनंदम रेजिडेन्सीमध्ये द्यायचे ते, जास्त काय लांब नव्हते. आणि मेन गोष्ट तर ट्रॅफिक आपल्या इथंच जास्त होती, या साईडला ट्रॅफिक वगैरे काहीच नव्हती, म्हणून जरा लवकर देऊन झालेली मच्छी. सो जाऊया आता नाक्यावर. वैद्यू थांबले वाटतं केक कापायचे, मामाने फोन केलता. चला वैद्यूचा मस्त केक वगैरे कापू, बर्थडे वगैरे भारी सेलिब्रेशन करू. तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा, किती मजा येते काय येते ते नक्कीच बघा. तर चला निघतो आता, बघा let's go. चला तर गाईज पोहोचले आमच्या एरियामध्ये. स्वतः गाडी घरी लावले, इथून जातो चालत भाई. नाक्यावर एवढी ट्रॅफिक आहे ना, गाडी घेऊन जाऊन घेऊन पण जाऊन काय फायदा नाही. इथे गाडी वन वेच आहे, निघायला पण जागा नाही. सो चला निघतो आता, चालत चालत जातो. न वैदीचा केक वगैरे कापला वाटतं मामानी. सो बघू चला भेटतो तुम्हाला नाक्यावर. चला तर गाईज पोहोचलो दुकानामध्ये.
मारा तवा रे पडो.
एवढी ट्रॅफिक होती, गाडी घरीच लावून चालत आलो मधल्या रस्त्याने. बघा इथे वैदी बी आले.
ढोले.
हे याला कोणी आणला?
बाबा बाबा,
धमाका.
पार्टी कोण देणार आहे ते सांग, धमाका नंतर बघू.
धमाक्या.
पार्टी कोण देणार आहे सांग ना बाब्या.
पार्टी तिला इथं बर्थडे बर्थडे घरी
वै तू पार्टी कोण देईल?
पार्टी नाही, त्याला पैसा कसं ना ना ना.
असा काय होतं?
पापाची परी आहे. अरे गेर घाला पैसे ना माझ्या.
चला चला लवकर केक कापून घेऊया पटकन.
चला या लवकर लवकर केक कापायची तयारी आपण चालू केलेली आहे. बाबूला लांब ठेव जरा, उडवतील केका उडू नका रे, नाश करू
नाही बाहेर उडव
काय फटाका आणला का?
नका.
बाहेर उडव, बाहेर उडव बाबा, झाली येणार आहे.
ए फटाका आणला का? फटाका आणला
फटाक्याला पैसे नाही,
हिरो कसा पण
मग
जा घेऊन ये फटाक्या बाजूला.
हे थांब रे, थांब
चला या.
थांब एक साईडला होतो.
खोल ना, खोल ना, खोल.
उडवतो नाही तर घाण उडवतो.
ए ए बा
Happy birthday to
थांब रे.
बंटी खोल ना, पहिला केक खोल.
happy birthday to you, happy birthday dear Vaidehi, happy birthday to you.
आधीच करून टाकलं.
याने आधीच भरून
त्याला बरोबर वाजवताना आला.
अरे कौशा कुठं होता वाजवायला, I I करो होता.
तर काय रात्रीचे वाजले दहा वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे, आपली सर्व कामं करून पण झालेली आहेत. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.